नमस्कार, संकल्प मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मी मुख्य संपादक राजेश पुदाले. आपण आलो आहोत धाराशिव तालुक्यातील कळंब कळंब तालुका कळंब तालुक्यातील पंचायत समिती गट खमसवाडी या अं, गटामध्ये तुपसुंदरे तुपसुंदरे यांनी अपक्ष अं, फॉर्म भरलेला आहे. त्यांच्याकडून आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
तु- नमस्कार, मी तुपसुंदरे, मी राहणार मुक्काम अ, माळकरंजा. मी या मतदारसंघातून अपक्ष म्हणून उभा राहिलेलो आहे. तरी या या पत्रकार मा माध्यमाची मी हे सांगू शकतो की मी प्रथम मी का उभा राहिलो, याचा उद्देश काय आहे हे सांगू शकतो. मला एक एक- मला काही राजकारणाचा गंध नाही किंवा काय नाही. मला फक्त सामाजिक बांधिलकी व त्या अ, एक नेतृत्व, एक समाजाची जाण म्हणून हे त्यासाठी उभं राहिलं आहे की मला तिथून पैसा कमवणे ह्या गोष्टी नाही. आणि राजकारण हा व्यवसाय न समस्या, व्यवसाय न समज समस्या म्हणून मला हे इथं उभं राहिलेलं आहे. त्यामुळे मी या माध्यमातून मी एकच सांगतो की की मला जनतेची खरोखरच सेवा करायची, त्यासाठी मी ह्या मध्ये उभं राहिलो. मग त्यासाठी मी जनतेला सेवा काय केली त्यासाठी मी माझ्या प्रथम गावामधली तुम्हाला माहिती देतो की मी गावात काय केलं. मी फक्त आयात उमेदवार नाही की प- प- फक्त आठ दिवस येऊन ते काहीतरी काम केलं तसं नाही. मी गावात गावासाठी दिवस रात्र झटलेलो आहे. गावातील जो भ्रष्टाचार पूर्णपणे उघड केलेला आहे. जे गावात ते भरपूर समस्या होत्या ते माझी कुठल्याही सत्ता पद नसताना केले, हे मी तुम्हाला फक्त सांगू शकतो की बाबा आमच्या गावात स्मशानभूमी नव्हती आत्तापर्यंत. मागासवर्गीय समाजाला साधा शंभर स्क्वेअर फूट जागा नव्हती. आज आम्ही ते दहा गुंठे जागा ताब्यात घेतली आहे आणि तिथं स्मशानभूमी अ, आदरणीय कैलासदादा पाटलाच्या वर निधीमधून सात लाख रुपये निधीमधून ते स्मशानभूमी देखील बांधलेली आहे. तसेच शेतकऱ्यांना शेतरस्ता नव्हता, त्याचा शेतरस्ता प्रश्न आम्ही त्या उपोषणाला अ, उपोषणाला बसून तो मार्गी लावला. आणि त्याच काळामध्ये आमच्या सा आमच्या गावामध्ये मुस्लिम समाज आहे, त्यांना दफनविधी करण्यासाठी रस्ता नव्हता बारा वर्षापासून. तो रस्ता सुद्धा उपोषण करून आम्ही ते केला. म्हणजे मला त्याचं एकच सांगायचं आहे की जरी मी मागासवर्गीय प्रतिनिधी असलो तर मी प्रत्येक समाजाला धरून प्रत्येक समाजाचं काम केले. कुठलाही पैसा कुठलाही विनामोबदला गेला आहे याची मी कुठलाही जातीभेद न करता मी मराठा समाजाच्या उपोषणाला मी उपोषणाला बसलो होतो की त्यांना बी त्यांच्या जे काय आहेत व त्यांच्यामध्ये खदे खरंच अ, अ, आहेत की बाबा त्यांना लाभ मिळाला पाहिजे. मग त्यासाठी उपोषणाला बसलो होतो की त्या जे मराठा समाजामध्ये काही लोकांना शंभर टक्के आरक्षण मिळालं पाहिजे, मी त्या मताचा आहे. मग त्यासाठी सुद्धा देखील उपोषणाला बसलो होतो. म्हणजे असे कितीतरी प्रश्न, म्हणजे पाण्याचा प्रश्न होता, पाण्यासाठी मला उपोषणाला बसलो, त्यासाठी आज गावाला पाणी मिळायला लागले. नुसतं आत्तापर्यंत आमचे जे गावातले जे गाव पुढारी आहेत कागदपत्री पाणी पाजत होते, गा गटारनाले गाव कागदपत्री साफ करत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या जिल्ह्या अ, प- प्रथम उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये प्रथमच आमच्या गावात बंदिस्त नाल्याचं काम झालं आहे. एक मॉडेल तयार झालेलं आहे. आता आपण कुठल्याही गावात म्हणजे जर आपण विचार केला तर प्रथमतः बंदिस्त नाल्याचं काम आमच्या गावात झालं. त्यानंतर आदरणीय ओमदादा यांनी नंतर एकशे पस्तीस कोटी रुपये निधी साध्या ह्याला गटारनाल्यासाठी मंजूर केला त्या काळामध्ये. म्हणजे ज्या प्रथम सर्व जिल्ह्यामध्ये म्हणजे आमच्या जिल्ह्यामध्ये प्रथम नालीचं काम करणारं आमचं गाव असेल. जे बारा बोली म्हणून वस्ती आहे त्या गावात तीस वर्ष प्रश्न होता की तिथं चिकनगुन्या रोग अशासारखे रोग होते तिथं नाले नसल्यामुळे, नाले ओपन असल्यामुळं. त्याच्यामुळे नालीचं काम केल्यामुळे असाच शासनाला फायदा झाला की बुवा ग्रामपंचायती बोगस बिलं काढायचे की गटर नाले न साफ करता बिलं काढायचे. त्यामुळे आपण तो बंदिस्त नालीचा प्रस्ताव केल्यामुळे गावातले रस्ते रुंद पण झाले आणि तेथील रोगराईचं प्रमाण कमी झाले. तिथून कमीत कमी आजच्या तारखेला पिकअप वगैरे चांगल्यापैकी जाऊ शकतात. असे भरपूर प्रश्न मी आत्तापर्यंत तिथं मार्गी लावलेले आहेत. त्याच्यामध्ये नरसिंह मंदिरात सुद्धा रस्ता हा ह्या गावपुरांनी गायब केला, चोरी गेला होता. म्हणजे चोरी गेला तो रस्ता आम्ही कॉन्क्रीटचा रस्ता नरसिंह मंदिर ते रेशन दुकान हा रस्ता सुद्धा आम्ही त्यांना करायला लावला. जो रस्ता दोन वर्ष त्यांनी गायब केला होता तो रस्ता केलेला आहे. ढोकी ते कळंब रोडवर एक गतिरोधक काही तर माणसं आमच्या गावातली एक महाराज पण वारले गेले आणि एक आमच्या गावातले एक कराडा समाजाचे जे आमचे बंधू ते वारले गेले. तेव्हा आम्हाला अशी चीड उत्पन्न झाली की बाबा इथं हा रस्ते कोणासाठी असतात, रस्ते माणसासाठी असतात. जर इथं जर माणसंच चांगले राहू शकत नाहीत तर त्या रस्त्याचा उपयोग काय? म्हणून शासनाला आपण गतिरोधक करण्याची विनंती केली. मग त्यांनी आपल्या विनंतीला मा आंदोलन केल्यामुळे त्यांनी विनंतीला मान देऊन त्यांनी गतिरोधक केलं. आज आपल्या कळंब तालुक्यामध्ये वाटतं माळकरांच्यामध्ये प्रथम गतिरोधक आज डिकसळी या ठिकाणी सुद्धा गतिरोधक आहे. म्हणजे प्रत्येक गावात आज तो आवाज उठवला त्यामुळे तिथे सुद्धा आज गतिरोधक झालेला आहे. पुन्हा अशीच कामं करत असताना मदर डेअरी आमच्या गावात मदर डेअरी ते वाघमारे वस्तीमध्ये एक लाईटचा स्टे होता. त्याच्यामुळे काय आमच्या तिथं त्या स्टेमुळे आमच्या इथं ऊसाचे दोन ट्रॅक्टर पलटी झाले होते. मग तो कित्येक वर्ष स्टे तसाच होता. ते स्टे काढायला कुठल्या गावापुढे पुढे झाला नव्हता. म्हणून आपण त्यासाठी बी शासनाला वारंवार विनंती करून व अर्ज करून तो स्टे त्यांना काढायला लावला. तिथं क्षेत्रस्थ आमचा प्रश्न मिटला गेला. गावातील गरजू विधवा महिलांना मी दर महिन्याला कुठल्या पक्षाकडून किंवा कुठल्या माझ्या वैयक्तिक निधीतून दर महिन्याला जे गरज गावातल्या विधवा निराधार महिला असतात त्यांना मी जेवणाचे त्या अन्नदानाचे किट देत असतो. मी गावातील भ्रष्टाचार उघड करून शास शासकीय जागेवर अतिक्रमण केल्यामुळे आज आपण सरपंचाला अपात्र केलेलं आहे. म्हणजे शा गट विकास अधिकारी सांगितलं की तो त्या पदाचा लायक नाही आहे असं त्याला पत्र पण दिलेलं आहे. आणि एक ज्या शासकीय जागेवर ज्यांनी कोणी अतिक्रमण त्यांना त्यांचं पद सुद्धा त्यांनी आज घालवलेलं आहे. पाणी व आरोग्यासाठी म्हणून उपोषण उपोषणाला बसावं लागलं ते पण आपण गावातले प्रश्न मिटवलेत. आज गावाला सत्तर ते ऐंशी टक्के पाणी मिळतंय, बाकी लोकांना पाणी मिळत नाही, त्याचा आपण पाठपुरावा चालू आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये जो पाऊस झाला होता त्या पावसामुळे कित्येक लोकांना रोजगार मिळाला नाही. त्या पावसामुळे काही लोक घराच्या बाहेर पडताना नाही. त्यावेळेस आम्ही स्वतः गावातील विधवा निराधार गरजूवंत महिलांना स्वतः मी अन्नदानाचे किट दिले. कुठल्याही शासनाचे किंवा कुठले म्हणजे वैयक्तिक पैसे घेऊन त्यांना ते किट दिले होते. आणि गावात म्हणजे जिल्ह्यालाच म्हणता येईल किंवा देशा किंवा आपल्या देश महाराष्ट्रात दारू हा सगळ्यात बेकार रोग आहे. त्या दारूमुळे तरुण वर्ग पूर्ण वाया गेलेला आहे.
तरुण वर्ग वाया गेलेला आहे, पिढी बरोबर त्यांचे लग्न पण जमाना गेलेत ह्या गोष्टीमुळे, व्यसनाच्या हल्लेगिरीमुळे कित्येक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. आज बापाला पोराला खांदा द्यायची वेळ आली ह्या दारूमुळे, तरी याच्यावर शासन कोण लक्ष घालत नाही. त्यामुळे मी दारूसाठी उठाव केले, क्रांती केली. त्याच्यावर माझ्यासुद्धा त्या घरावर अतिक्रमण काही लोकांनी केले, गावपुढाऱ्यांनी काही केलं असेल, पण ते आज मी आज सांगू शकतो आमच्या गावात नव्वद टक्के दारू बंद झालेली आहे. म्हणजे दारू विक्री आणि ब बंदी हे दोन्ही केलेले आमचे, म्हणजे बेकायदेशीर दारू जे आहे ते पूर्णपणे बंद झालेले आहे, हे मी सांगू शकतो. हे क्रांतिकारी झाले, त्याच्यामध्ये आमच्या घरच्या महिलांचा भरपूर सपोर्ट मिळाला मला. गावातील रस्ते अरुंद असल्यामुळे गावातील गटर साफसफाई केली. दोन वर्षापासून आमच्या गावात एक शेतकरी होता की त्याला शासकीय अधिकारी, गाव पुढारी त्रास द्यायचे की बाबा मला एवढे पैसे दे, तुझं ते लाईट शेतामध्ये लाईट लावून देतो. पण ते काम मी आठ दिवसामध्ये लोकसंविधानाचा म्हणजे लोकशाही मार्गाचा अवलंबन करून ते काम त्याचं आठ दिवसामध्ये काम केलं. तो अधिकाऱ्याने त्या अधिकाऱ्यानं त्या माणसाकडून चौदा हजार रुपये घेऊन गेला होता. पण त्या अधिकाऱ्याला मी फोन केल्यानंतर किंवा अर्ज केल्यानंतर त्या अधिकाऱ्याने चौदा हजार परत दिले आणि त्याचं काम आठ दिवसात केलं. असे आमच्या गावातले उदाहरण आहेत. तुम्ही प्रत्यक्ष त्या प्रत्येक घराला ते त्या माणसाला विचारू शकतो की बाबा त्यानं काम केलं की नाही. जे काम दोन वर्षापासून पेंडिंग होतं, शेतकऱ्याला लाईट नव्हती आणि ते ते शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती गरीब असल्यामुळे त्याला दबाव तंत्रबाजून शासकीय अधिकाऱ्यांनी आणि त्या पुढाऱ्या आहे पुढाऱ्यांनी त्याला पैसा दबाव, त्यामुळे लाईट होत होती. पण ते काम आपण दो आठ दिवसात त्याचं पार जे दोन वर्षापासून काम पेंडिंग होतं ते काळात आम्ही दोन आठ दिवसात ते काम केलं आम्ही. त्या शेतकऱ्यापर्यंत तुम्ही बोलू शकता. आणि गावात जो विषय होता, आमच्या गावात हिंदू मराठा समाजाविषयी विषय आहे. आज असे विषय आहे की शेतामध्ये लोक जळतात आणि पावसाळ्यामध्ये लोक कुठं जाऊ शकतील. इथं स्मशानभूमीत सुद्धा प्रश्न आहे. तर हिंदू मराठा समाजासाठी मी स्मशानभूमीवर उपोषणाला बसलो होतो आणि ते मराठा समाज आरक्षण उपोषणात त्याला बसलो होतो मी. बाबा जे काय खरं पात्र आहेत की त्यांना काहीतरी लाभ मिळाला पाहिजे त्यासाठी उपोषणाला बसलो होतो मी. असे कित्येक कामं मी केलेत, ते सांगण्याचं गणित नाही त्याला. म्हणजे माझ्या वैयक्तिक खर्चातून केलेत, कुठला शासकीय निधी नाही किंवा पक्षाचा निधी नाही किंवा कुठला नाही, काय नाही केलं. आणि मी निवडणूक त्यासाठी उभं नाही, मला समाजसेवा करायची म्हणून राहिले आणि मला जनतेचा नोकर म्हणून काम करायचं, मालक म्हणून करायचं नाही. हे मला या माध्यमाच्या सांगतो की मला मालक नाही म्हणायचं. आणि कुठलाही पैसा कुठलाही पैसा पद नसताना मी ही कामं केलेत. जर मी सत्तेवर आलो तर करू शकेल का नाही हे जनतेने ओळखावं. फक्त जनतेने, माझ जनता हे मायबाप आहे, जनतेने एकच करा, कुठला कुठल्या आत्ता जे आयात उमेदवार असतात कुठल्या पैशाच्या मार्गाने कुठल्या पक्षाच्या मार्गाने, ते लोक तुमचा गैरवापर करतील किंवा तुमच्या तुम्हाला भूल थापा देतील, काय गाजरं दाखवतील, त्या गाजरांना भूल न भूल न करता तुमच्या जवळ किंवा सदैव हजर राहणार किंवा चोवीस तास उपलब्ध राहणार उमेदवार मी आहे, तरी तो विचार करूनच जनतेने करावा. आणि उमेदवार निवडताना त्याची सामाजिक बांधिलकी, त्याचं कॅरेक्टर काय आहे, जसं एखादा कुठल्याही परीक्षेला एखादा साधं शिपाईचं बनलं की त्याला तो किती पास आहे, तो काय करतो, ते करू शकेल का नाही, याची पात्रता बघतात. तसंच आज निवडताना त्याची पात्रता पण बघावी की तो हा उमेदवार त्या लावक लायक आहे का, तो आपल्याला अवेलेबल आहे का, वे वेळेत भेटेल का आपल्याला, हे सगळे विचार केला पाहिजे. हेच मला ह्या माध्यमातून सांगू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जेव्हा निवडून आलो, जसं आमच्या गावात माळकण्यासाठी मी केलेलं आहे, हे सत्ता पद नसताना केलं, तसं बाकीच्या गावात देखील ह्याच्यापेक्षा चांगलं करेल. मग सगळ्यात माझा उद्दिष्ट असेल, जेव्हा मी निवडून आला निवडून आले नंतर दारू हा माझा बेसिक विषय असणार. हे पूर्ण माझ्या मतदारसंघातले पूर्ण मी दारू बंद करीन आणि जिल्हा परिषद शाळा कसं डिजिटल करता येईल मला ते करीन. आणि शेतकरी शेतरस्त्याचे कितीतरी वर्षापासून प्रश्न पेंडिंग आहेत की जेणेकरून त्यांना शेती पडीत ठेवावं लागते. शेतरस्ते, पानंद रस्त्यामुळे शेतकरी लोकांना शेती पडीत ठेवावी लागते. ते रस्ते आपण कसे कुठलाही शासकीय कुठल्या अधिकाऱ्या दबाव किंवा सगळे भांडे तंटे मिंटे सोडून कसे न मार्ग निकाल लागते ह्याचा प्रयत्न करू.
आता बघितलं की तुम्ही संकल्प मराठीला अं, तुपसुंदरे साहेबांनी मागली प्रतिक्रिया दियाला दिली की नवीन आराखड्यासाठी त्यांनी काय नियोजन केलेलं आहे व निवडून आल्यानंतर काय करणार आहेत याबद्दल अ, थोडी माहिती सांगा.
निवडून माझं प्रथम असेल किंवा शाळा डिजिटल करणे की जिल्हा जो गरिबाची शाळा जी म्हणतात ते जिल्हा परिषद शाळा, त्या त्या शाळेत मी पण शिकलेलो आहे. ही जर शाळा बंद पडल्या तर फार बेकारी होईल. त्यामुळं ह्या शाळा सुधारल्या पाहिजे. ह्याच्यावर हुकुमशाही किंवा जे दलाले जे कारखानदारीचा प्रकार झालेला आहे तो होऊ नये, नाही होऊ नये म्हणून शाळा हे सुधारलंच पाहिजे. आणि ती शाळा बंद पडणे म्हणजे शंभर टक्के ते पहिले प्रयत्न केले आणि त्या शाळेमध्ये चांगल्या दर्जाचे म्हणजे डिजिटल जे सरकारी गव्हर्नमेंट शाळेमध्ये जे मिळते त्यांना आणि प्रायव्हेट शाळेमध्ये मिळते, जेव्हा चांगल्या चांगल्या पोद्दार शाळा घ्या, इंटर इंटरनल शाळेमध्ये जे सुविधा मिळतात ते आपण सुविधा कशा देता येईल याचा शंभर टक्के प्रयत्न केला जाईल. एम पी एस सीसाठी लोकांसाठी मी स्वतः एक वाचन केलं आहे वैयक्तिक खर्चातून, कुठल्या कोणाचा निधी नाही, कुठल्या पक्षाचा नाही किंवा काय नाही. मी स्वतः आमच्या गावातल्या किंवा बाहेरच्या गावातल्या आलं तर घेऊ शकतो. मी त्याची पुस्तकं आणलीत की बाबा आमच्या गावातले विद्यार्थी I S अधिकारी झाले पाहिजे, पोलीस झाले पाहिजे, त्यासाठी मी स्वतः वैयक्तिक पुस्तकं आणलीत, तर त्याचा सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा हे एक विषय आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मी शेतकऱ्यांचे क्षेत्र असते आणि दारू हा दारू हा माझा महत्त्वाचा, जेव्हा जसा कोरोनासारखा महाभयंकर रोग आहे त्या रोगावर कोणी कंट्रोल केलं नाही, तसं ह्यापेक्षा सुद्धा महाभयंकर रोग आहे देशाला किंवा आपल्या राज्याला किंवा आपल्या गटाला कीड लागलेली आहे. ते कीड दूर दूर करण्यासाठी मला महिलांचा सपो माता भगिनीचा सपोर्ट मिळाला तर मी शंभर टक्के दारूबंदी करेल हे मी त्यांना पूर्ण आश्वासन देऊ शकतो. आणि त्यासाठी जर आश्वासन नाही, मी हे गावात मी करून दाखवलंय, हे मी कुठल्याही सत्ता आणि पद नसताना तर पद आलं तर शंभर टक्के करेन, हे मी त्यांना असं स्टॅम्प पेपरवर त्यांना लिहून देऊ शकतो किंवा हे तुमचं काम करेल म्हणून, कुठल्याही पक्षाचा किंवा कुठला न दबाव घेता. आणि जर झालंच नाही तर शेवटी मी मला कलेक्टर ऑफिसवर उपोषणाला बसावं लागेल, तरी पण बसेन, पण ते माता भगिनीचा प्रश्न शंभर टक्के मिटवून टाकेन मी.
धन्यवाद. सु तुपसुंदरे साहेबांनी अ, एक छोटी मुलाखत दिलेली आहे. आपण त्यांचे चॅनलमार्फत अ, आभार मानतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीबद्दल त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.